नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय मलिदा. त्यासाठी आपण ताज्या पोळ्या करणार आहोत आत्ता. आणि आता इथे आपण हा शिळ्या पोळ्यांचा देखील करू शकतो किंवा मग ताज्या पोळ्यांचा देखील थोडा थंड करून करू शकतो. आता इथे मी पीठ मळून घेते. पीठ घेतलं गव्हाचं आणि त्यात मीठ ॲड करून आपण छान गोळा मळून घेतला आहे. तेल लावून आपण आता छान हा बाजूला ठेवून देणार आहोत. लगेच पोळ्या लाटून घ्यायच्यात आपल्याला. या पोळ्या आपल्याला कुस्करून गूळ आणि तूप घालून आपल्याला छान मलिदा करायचा आहे. त्यामुळे आपण एक पाच सहा पोळ्या करून घेणार आहोत. छान असा जेवढ्या खरपूस होतील या पोळ्या छान भाजून घ्यायच्या. अजिबात तेल व्यवस्थित लावायचं आणि खरपूस भाजून घ्यायच्या, म्हणजे आपला मलिदा आणखीन छान होतो टेस्टला. करपवायच्या नाहीत त्या अजिबात. छान असा ब्राऊन रंग आला पाहिजे, पाहू शकता. काळा रंग जर आला तर त्या कडवट लागतात. ब्राऊन रंगावर आपण छान अशा खरपूस भाजून घ्यायच्यात व्यवस्थित, पाहू शकता. जेवढ्या अशा ह्या छान आपण खरपूस भाजून घेऊ तितका आपला मलिदा छान होईल टेस्टला. पोळ्या तयार झाल्यात आपल्या. आता आपण त्या छान कुस्करून घ्यायच्या, थंड करून व्यवस्थित थंड करायच्या आणि त्यानंतरच त्या कुस्करून घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये ॲड करायच्या. एक पद्धत दाखवते मी, ती म्हणजे आधी पोळ्या कुस्करून घ्यायच्या, त्या थोड्या मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या, त्यात गूळ ॲड करायचा. ठेचलेला गूळ घेतला मी, कारण माझ्याकडे थोडा चिकट गूळ आहे तर तो ठेचून घेतला मी. किसत वगैरे बसण्यापेक्षा, नाही तर आपला जो नॉर्मल गूळ असेल तर आपण छान किसून घ्यायचा आणि तो यात ॲड करायचा, म्हणजे पटकन होतं. तूप ॲड करायचं यावर आणि फिरवून घ्यायचं. ही झाली एक पद्धत. आणि आता दुसरी पद्धत म्हणजे आधी गूळ मिक्स करून घ्यायचा आणि त्यावर पोळी आणि तूप टाकायचं आणि मग नंतर पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. ही झाली दुसरी पद्धत. पण या दुसऱ्या पद्धतीने थोडं जरा जास्तच बारीक होतं, पण गूळ छान मिक्स होतो याच्यामध्ये एकसारखा पोळीमध्ये, पण ते थोडं जास्त बारीक होतं. पण तुम्ही दोन्ही पद्धतींपैकी तुम्हाला जी आवडेल ती पद्धत तुम्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. मी दोन्ही पद्धतीने केलेलं आहे आणि आता ते छान मिक्स करून घेणार आहे मी प्लेटमध्ये. हे आता आधी मी फिरवून घेणार व्यवस्थित. तूप ॲड केलं मी त्यात, गूळ तर आपण ॲड केलेलाच आहे ऑलरेडी. पाहू शकता छान असा आपला मिक्सर तयार आहे. ज्या काही गाठी राहिलेल्या असतील थोड्या त्या हाताने मिक्स करून घ्यायच्या. वेलची पूड पूड ॲड केलेली आहे. वरच्या मिक्सरमध्ये देखील पाहू शकता तिसरा लॉट लावला आहे आपण. त्यामध्ये आता मी वेलची पूड ॲड केलेली आहे. छान असा गोळा तयार करून घ्यायचा एकसारखा आणि त्याचे आता आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. पाहू शकता एकसारखे सगळे लाडू तयार आहेत. त्यावर आपण ड्रायफ्रूटनी डेकोरेशन देखील करू शकतो. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.